नमस्कार. चहाचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहेत. चहा हा चवीचे एक वैविध्यपूर्ण जग आहे. चहाचे विविध प्रकार आहेत, पण आज आपण एक नवीन प्रकार करणार आहोत, डिंकाचा चहा. म्हणून एक कप बनवा, आस्वाद घ्या आणि हिवाळ्यात चहाला तुमचा आरामदायी साथीदार बनवा. हा चहा चवीला अप्रतिम असा लागतो. चला तर मग चहा बनवायला सुरुवात करूया. साधारण इथे मी दीड कप दूध घेणार आहे. दुधाला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. दुधाला छान उकळी आली की त्यामध्ये आपण पुढचं साहित्य टाकणार आहोत. त्यामध्ये मी एक चमचा चहा पावडर टाकलेली आहे, सोबतच एक अर्धा चमचा डिंकाची पूड. याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. डिंकामुळे काय होतं तर पचन सुधारतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते, ऊर्जा वाढते, शरीर थंड ठेवते, वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. सोबतच हे एक आरामदायी पेय आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार साखर घालायची आहे. इथे मी दोन चमचे साखर घातलेली आहे, पण तुम्हाला हवी तशी घालू शकता. सोबतच पाव चमचा आले खिसलेले. हे सर्व मिश्रण मंद आचेवरती एक ते दोन मिनटं उकळून द्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, डिंक आणि इतर घटक चांगले मिसळले जातील. मिश्रणाला चांगली अशी उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता चहा घटसर असा दिसत आहे. मिश्रण चांगले उकळल्यानंतर गाळणीने चहा गाळून घेऊया. गरमागरम आणि पौष्टिक डिंकाचा चहा इथे तयार झालेला आहे. हा चहा विशेषतः हिवाळ्याच्या काळात आरोग्यदायी असतो, कारण यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि सर्दी कफ कमी होण्यास मदत होते. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पाहत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.